नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेमार्फत टॅब कधी मिळणार किंवा मेरिट लिस्ट कधी लागणार, यानंतरची पुढची प्रोसेस काय आहे, यासारखे प्रश्न वारंवार अनेक विद्यार्थी विचारत आहेत. तर आजचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी. तर मुदत तर संपलेली आहे, लिंकवरती क्लिक केला असता आता लिंक क्लोज झालेली आहे, त्यामुळे आता कोणत्याही प्रकारे नवीन अर्ज करता येणार नाही आहे. तर अशा प्रकारे येत्या 15 दिवसांमध्ये साधारणतः आजपासून ते 30 तारखेपर्यंत पुढची जी पहिली मेरिट लिस्ट आहे ती प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. जर कॉल केला असता येत्या काही 15 दिवसामध्ये ही मेरिट लिस्ट प्रसिद्ध होईल अशी माहिती मिळालेली आहे. सर्वच याद्या एकाच वेळी लागणार नाही आहेत. सर्वप्रथम पहिली मेरिट लिस्ट येईल आणि त्या मेरिट लिस्टमध्ये प्रत्येक कॅटेगरीनुसार जे विद्यार्थी आहेत याच्यामध्ये जास्तीत जास्त ज्यांना गुण असतील दहावीच्या परीक्षेमध्ये त्यांचा यामध्ये समावेश असणार आहे. तर अपेक्षित आहे की 30 तारखेच्या आतमध्येच ही पहिली मेरिट लिस्ट येईल आणि त्यानंतर टॅब वितरणासंदर्भात संपूर्ण नोटीस अधिकृत पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येईल. तर या संदर्भात डिटेल माहिती वेळोवेळी आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे महाज्योती टॅब योजनेसंदर्भात जर काही तुमच्या शंका असतील तर आपल्या comment बॉक्समध्ये नक्की विचारा आणि महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.